नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण केंद्रीय प्रवृत्तीच्या परिमाणातलं पहिलं जे परिमाण आहे म्हणजे मध्यमान याची संकल्पना आपण समजून घेतली, त्याचे गुणवैशिष्ट्य, त्याच्या मर्यादासुद्धा आपण काय केल्या आहेत समजून घेतले. मित्रांनो, आजच्या भागात आपण मध्यमान काढायचं कसं, कारण शेवटी जे संख्यात्मक स्वरूपात माहिती तुमच्याकडे प्राप्त झालेली असते तर त्या माहितीच्या आलेली माहिती जी आहे त्या माहितीमधून तुम्हाला मध्यमान जे आहे म्हणजे केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण ज्यावेळेला तुम्हाला काढायचं असतं तर ते कशा पद्धतीने काढायचं आहे, तशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर आपण त्यातली एक पद्धत जी आहे ती बघूया. आता मध्यमानाचं सूत्र आपण मागच्या भागात बघितलं होतं की मध्यमान म्हणजे तुमची गुणांची जी काही मालिका असते त्या मालिकामधले जेवढे काही गुण असतात त्यांची तुम्हाला एकूण बेरीज करायची आहे आणि त्याला भागिले एकूण गुणांक संख्या आपल्याला करायची आहे. मग आता इथे मध्यमान म्हणजे समेशन ऑफ एक्स असं आपण त्याला म्हटलेलं आहे, डिवायडेड बाय एन, एन म्हणजे काय टोटल नंबर, एकूण गुणसंख्या, आणि सम ऑफ ऑल नंबर्स म्हणजेच काय आपण त्याला समेशन ऑफ एक्स असं म्हटलेलं आहे. आता इथे कॅपिटल एम म्हणजे mean, त्याला आपण मध्यमान म्हणत असतो. एक्स म्हणजे प्राप्तांक गुण, जे काही तुम्हाला श्रेणीमधून जे काही गुण मिळालेले आहेत किंवा संकलित माहितीमधून जे काही तुम्हाला संख्या मिळालेल्या आहेत किंवा गुण मिळालेले आहेत. शिवाय समेशन ऑफ एक्स जे आहेत म्हणजे एकूण प्राप्तांक ज्यांची बेरीज आपण असं म्हणतो त्याला, आणि एन म्हणजे तुमच्या नमुन्यामध्ये किती व्यक्तींचा समावेश होता, म्हणजे एकूण किती विद्यार्थी असतील किंवा व्यक्ती असतील त्या गटामध्ये, तर त्यांची संख्या म्हणजे काय आहे कॅपिटल एन. असं या मध्यमानाच्या सूत्रानुसार आपल्याला काय करता येतं, अशा पद्धतीने मांडणी ही करता येते. एकदा का तुम्हाला सूत्र आणि नेमकी मांडणी काय करायची आहे लक्षात आलं की ऑटोमॅटिकली तुम्हाला मध्यमान सहजपणे काढता येईल. मग आता मध्यमान काढायचं आहे. आता उदाहरणार्थ की विज्ञान विषयातील परीक्षेत विद्यार्थ्यांना 100 पैकी गुण मिळालेले आहेत. आता तुम्ही विज्ञान संपादन चाचणी विद्यार्थ्यांची घेतलेली आहे आणि त्या पद्धतीने विद्यार्थ्यांना गुण मिळालेले आहेत. आता सर्वसाधारण इथे गुण दिलेले आहेत 51, 75, शेवटी 48, 41 अशापर्यंत विद्यार्थ्यांना 100 पैकी काय झालेले आहेत, गुण मिळालेले आहेत. आता हे जे काही मिळालेले गुण आहेत तर आता याच्यातून तुम्हाला मध्यमान जेव्हा काढायचं असेल तर आता किती, आता इथे बघा मांडणी किती गुणांची दिसते आहे तुम्हाला, एकूण 12, म्हणजे तुम्ही किती विद्यार्थ्यांचं कॅल्क्युलेशन केलेलं आहे की 12 विद्यार्थ्यांचं कॅल्क्युलेशन केलेलं आहे. म्हणजे समजा तुम्ही 12 विद्यार्थ्यांना ही विज्ञान विषयातील परीक्षा जी आहे ती परीक्षा घेतलेली आहे, त्याच्यातून तुम्हाला या 12 विद्यार्थ्यांना मिळालेले गुण तुमच्यासमोर आलेले आहेत. आता इथे पुन्हा उदाहरण आहे हां, तुमच्याकडे इतकी कमी संख्या असेल असं नाही आहे. आता इथे उदाहरण दाखल आपण घेतलेलं आहे आणि आता जर तुम्हाला मध्यमान काढायचं आहे तर मध्यमानाचं सूत्र तुम्हाला माहिती आहे की summation of x upon n असं आपण त्याचं सूत्र घेतलेलं आहे. मग आता पुन्हा समेशन एक्स म्हणजे काय, सम ऑफ ऑल नंबर्स, म्हणजे तुम्हाला नंबर किती मिळाले आहेत, 51, 75, 72 असं करत 48, 41 असे एकूण 12 विद्यार्थ्यांचे गुण तुमच्यासमोर आहेत. ते त्यांची काय केली आपण, बेरीज केली. ती बेरीज तुमची आली 698. टोटल नंबर म्हणजे एन म्हणजे तुमचा सॅम्पल नमुना तो किती याचा होता, 12चा होता. म्हणून एम म्हणजे मध्यमान बरोबर summation of x upon n म्हणजेच काय आलं तुमचं की 698 ही तुमची बेरीज आली आणि त्याला भागिले एकूण नंबर जे आहेत म्हणजे एकूण विद्यार्थी असतील किंवा एकूण नमुना जो आहे तो तुमचा 12चा आला. आणि मग अशा पद्धतीने 698 भागिले तुम्ही 12 जर केले तर साधारणतः 58.16 असं त्याचं काय येतं, उत्तर येतं. म्हणजे मध्यमान तुमचं किती आलेलं आहे, या जी जी काही गुण तुम्हाला प्राप्त झालेले आहेत 100पैकी तर या गुणांचं मध्यमान तुम्हाला आलेलं आहे 58.16. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, साध्या सोप्या पद्धतीने मध्यमान जे आहे ते आपण काढू शकता आहात. अशा रीतीने मित्रांनो आता आपण जे साधं सिंपल सूत्र जे होतं मध्यमानाचं, त्या मध्यमानाच्या त्या सूत्राच्या आधारे आपण काय केलेलं आहे, प्राप्त गुणांचं मध्यमान काढण्याची पद्धत बघितली आहे. आता जेव्हा तुम्ही संशोधन कार्य करत असतात तर त्यावेळेला तुम्ही गुणांची विभागणी करत असतात, वर्गांतराच्या माध्यमात तुम्ही मांडत असतात. मग पुढील भागात आपण या प्राप्त गुण जे आहेत त्यांचं वारंवारिता विभाजनाच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस तुम्ही मांडणी करत असतात तर त्या मांडणीनुसार मध्यमान काढायचं कसं याबद्दल आपण बघणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.